राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Mankapur तालुका निपाणी गावचे सुपुत्र, जिल्हा सत्र न्यायालय इचलकरंजी इथे गरिबांच्या न्यायासाठी झटणारे वकील ॲडव्होकेट सचिन शिंदे यांनी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमधून doctor B R Ambedkar thought अर्थात डॉक्टर आंबेडकर यांचे विचार या विषयातून डिप्लोमा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केले आहे. त्यांचं कौतुक केलं जात आहे. सचिन शिंदे गेल्या अनेक वर्षांपासून वकिली व्यवसायात सक्रिय आहेत. सामाजिक क्षेत्रातही त्यांचं मोठं व्यग योगदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांसह सामाजिक, राजकीय, आर्थिक ध्येय आणि धोरण या अभ्यासात्मक विवेचन करून परीक्षा उत्तीर्ण झाले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.